हाय.
हाय.
लाईक.
चॅनलवर जर नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बस धन्यवाद.
Don't tear it.
A Aarush, where are you going?
Where's Garrett?
कुठं चालला? कुठं चालला? कशाला चालला रे? कशाला चालला शनगाव? हा, आणि कपडे घ्यायला कोण सांगितले तुम्हाला? कशासाठी घ्यायचे?
कपडे नाहीत म्हणून.
हा.
मला कपडे नाहीत म्हणून.
तू
The right brain.
मित्रांनो, आज होती दिवाळी आणि आता आम्ही दिवाळीच्या दिवशी गेलो होतो लेकीबाळीला आणायला, म्हणजेच आमच्या बहिणीला आणायला, कारण की आता भाऊबीज जवळच आलेली होती. आता तुम्ही इथे बघू शकता ही क्रुझर गाडी आणि आता आपण एक मोठीच्या मोठी क्रुझर गाडी घेऊन गेलेलो होतो. तुम्ही इथे बघू शकता असा रोड खराब होता का नाही मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता दन दन गाडी आदळू लागली. तुम्ही बघू शकता समोरून एक ट्रॅक्टर आलेला आहे आणि आता आम्ही चाललो आता लेकीबाळी आणायला. तर मित्रांनो, तुम्ही आता इथे बघू शकता, आता आम्ही गाडीमध्ये चालल्याच्या नंतर मग आता शांत काय बसावं, मग लावले गाणे, गाणे लावले आणि आता आम्ही वज वज चालू. आता तुम्ही इथे बघू शकता गाडीमध्ये ड्रायव्हर, आमचा भासा आणि मी आणि मागून बरीच मंडळी आहे. आता आम्ही निघालो. आता बाकीची बोळवणी जे काय आहे त्या बाकीच्या बहिणी ते आता आम्हाला गोळा करायच्या होत्या. नंतर आम्ही आता आलो हायवेवर. आता तुम्ही इथे बघू शकता हायवेवर आलेलो आहे. मित्रांनो, आता बारीक रोडवरून आता आम्ही आता मोठ्या रोडवर आलेलो आहे, म्हणजेच आता आम्ही हायवेला लागलेलो आहे. आता तुम्ही इथे बघू शकता मोठमोठाले वाहनं कसे इथून जात आहेत. तुम्ही इथे बघू शकता मोठी लक्झरी चाललेली आहे, मोठी लक्झरी कशी चाललेली आहे तुम्ही इथे बघू शकता. मित्रांनो, खरंच फिरण्याची मजा ही वेगळीच असते, वाहनामध्ये फिरण्याची मजा ही वेगळीच असते. तुम्ही इथे बघू शकता आता हायवेला आम्ही आता क्रुझर गाडीमध्ये मस्त चालू. इकडे बघू शकता दोन मोटरसायकल कशा चालल्या. मित्रांनो, ह्या दोन मोटरसायकल म्हणजे आता दिवाळीच्या म्हणजेच भाऊबीजीच्या जे काही लेकरवाळे असतील ते आपल्या आता माहेरी चाललेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपल्या समोर एक क्रुझर गाडीसुद्धा आहे. चला तर मग आता जाऊया. मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला हे घर दिसत आहे, हे घर कोणाचं आहे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला हे घर कोणाचं आहे नक्कीच माहीत असेल तर तुम्ही कमेंट करून खाली सांगा. तर मित्रांनो, आता निघाल्याच्या नंतर आता तुम्ही इथे बघू शकता, आता आलो आम्ही हिंगोलीमध्ये. हिंगोलीमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता आपली गाडी कशी आहे आणि आपल्या गाडीच्या समोर श्री स्वामी समर्थाचं नाव आहे. तुम्ही इथे बघू शकता श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता तुम्ही इथे बघू शकता आपली गाडी एका याच्यापाशी लावलेली आहे आणि जे काही हिंगोलीमधील आता बोळवण आहे ती बोळवण आता आपल्या गाडीमध्ये बसत आहे. तोपर्यंत आम्ही इकडे रोडच्या काठाला उभे राहिलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता.
मित्रांनो, दिवसभर लय फिरल्याच्या नंतर आता आम्हाला घराकडे जाण्यासाठी आता झाली संध्याकाळी. आता तुम्ही इथे बघू शकता आम्हाला संध्याकाळचे वाजले 7:30. मित्रांनो, 7:30 वाजले असता आम्ही आता निघालो घराकडे. मित्रांनो, गाडी आता फुल भरलेली होती आणि आता आम्ही निघालो आता घराकडे. मित्रांनो, खरं तर गाडीमध्ये गेलतो आम्ही, परंतु दिवसभर प्रवास करून करून खूप थकलो होतो, खूप थकवा आलेला होता. आता असं वाटत आहे की कधी घरी जावं, कधी भाकर खावं आणि कधी झोपावं. परंतु मित्रांनो, आता रोडमध्ये घराकडे जायचं म्हटल्यावर थोडा वेळ लागणारच आहे. मित्रांनो, मग आता आम्ही आलो आता आमच्या गावाकडं. आता आमचं गाव फक्त 4 किलोमीटर राहिलेलं होतं आणि आता या 4 किलोमीटरमध्ये तुम्ही इथे बघू शकता आता सिंगल रोड लागलेला आहे. सिंगल रोड म्हणजे आता हा इतका इतका खराब रस्ता आहे की 4च किलोमीटर आहे, परंतु खूपच रोड खराब आहे. आता आम्ही तुम्ही इथे बघू शकता चाललो आमच्या घराकडे. मित्रांनो, गावाच्या जवळजवळ गाडी गेली की घरून फोन आला म्हणजे तुम्ही या लवकर, फटाकड्याची जय्यत तयारी केलेली आहे. मित्रांनो, आमचं स्वागत करण्यासाठी गावामध्ये फटाकड्याची जय्यत तयारी केलेली होती आणि घरून आम्हाला फोन आलेला होता की तुम्ही बसस्टँडवर आल्याच्यानंतर आम्हाला एक कॉल करा, आम्ही फटाकड्याची जय्यत तयारी केलेली आहे. मग काय, मी बसस्टँडवर आल्याच्यानंतर आम्ही कॉल केला. मग आता तुम्ही इथे बघू शकता कशी जय्यत तयारी केली फटाकड्याची.
हा आर फटाकडे काय फटाकडे लावली रे बापा. चल झाले. आर मी बॅलन्स
मित्रांनो, आता खरं तर आमचा इथं झाला होता पोपट. यांनी म्हणे की हार लावली, परंतु यांनी 2 ते 3च फटाकडे फोडले. म्हणलं कितीच फटाकडे फुटाले आणि कितीच नाही. आम्ही थोडा वेळ गाडी थांबवली, परंतु म्हणलं चला जाऊ द्या, यांनी 2-3च फटाकडे फोडले. मग मित्रांनो, आता तुम्ही इथे बघू शकता आम्ही ज्या काही बोळवण आणल्या होत्या त्या बोळवण आता दुसऱ्या दिवशी आमच्या बहिणीच्या मुली तुम्ही इकडे बघू शकता आता निघाल्या दुसऱ्या दिवशी शेती, म्हणे आम्हाला शेत पाहायचं आहे म्हणे.
हान उडी
म्हणलं मग चला शेती. मग शेती आणलं. शेती आल्याच्यानंतर त्यांना पाटातून खालीच उतरता येणं, कारण उतरता कसं येणार, शहरातल्या पोरी, खेड्यातलं कसं काय शेती काय असते काहीच माहीत नाही.
उडी हाण. काय होत नाही, काय होत नाही. ही चप्पल काही आरामशी आरामात बापा आता परत होती का नाही?
मग नुसती पाहू लागली. मग मित्रांनो, अशा प्रकारे आल्याच्या नंतर आता इकडे ह्या म्हणे आम्हाला आवळा खायचा आहे. मग म्हणलं चला मग आवळा खायचा असेल तर इथे बघू शकता मग एक आवळ्याचं झाड आहे. मग म्हणे आता या आवळा पाडायचा कसा म्हणे. म्हणलं आता दगड हाना, तर नाही म्हणे दगड तर आम्हाला हाणता येत नाही. मग म्हणलं थांबा, म्हणलं एक जणाला मी वरी पाठवतो. मग लगेच मी एक जणाला वरी पाठवलं. वरी पाठवल्याच्या नंतर वरून आवळे हलवू लागले व त्याच्यानंतर मग आवळे खाली पडल्याच्या नंतर हे येचू लागले. तुम्ही आता इथे बघू शकता. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आवळे खाण्यासाठी किती खूप जणांची गर्दी झालेली होती आणि एक माणूस मी वरी पाठवला. तुम्ही इकडे बघू शकता तो एक एक करू करू आवळा तोडत होता व खाली फेकत होता. मग हे काय करायला लागली, एक आवळा पडलेला घेऊ लागले, खाली खाली पडू लागले, काही काही हातात येऊ लागली, यांना काही मिळत बसणं.
काय कॉलेजला
मग म्हटलं थांबा थांबा मी तुम्हाला रुमाल देतो. मग त्यांना एक रुमाल दिला.
कोण कोण खेळते?
मग काय करायला लागले, वरून आवळी फेकल्याच्या नंतर त्या रुमालामध्ये अगदी व्यवस्थितपणे पडू लागले. व्यवस्थितपणे पडल्याच्या नंतर मग ते घेऊ लागले व खाऊ लागले. मित्रांनो, आता तुम्ही इथे बघू शकता कसे वरून आवळे फेकू लागले व फेकल्याच्या नंतर या रुमालामध्ये पडू लागले व रुमालामध्ये पडल्याच्या नंतर ते आवळे घेऊ लागले.
तसा नाही.
तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, खरंच मामाच्या गावाला जायची मजा खूप वेगळीच असते. तुम्ही इथे बघू शकता, घरच्या शेतात जा म्हणलं तर कधी जाणार नाहीत, परंतु इकडे मामाच्या इथं आल्याच्या नंतर मामाच्या शेती खूप जा वाटते, परंतु घरच्या शेती काय जा वाटत नाही. घरी असताना घरच्या शेती जा म्हणलं की जा वाटत नाही आणि मामाच्या गेले की मामाच्या शेती जा वाटते. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता कशा प्रकारे हे आवळे तोडत आहेत व खात आहेत. चला तर म्हणलं तुम्ही तोडा आवळे, आता आम्ही जातो समोर.
आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असं म्हण. लागलं का डोक्यात?
मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता किती चांगलं वातावरण झालेलं आहे. तुम्ही इकडे बघू शकता ही हळद आहे आणि इकडे बघू शकता ऊन किती छान प्रकारे पडलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे ऊन पडलेलं आहे आणि हळद किती निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. आणि हे आमचे कावळे आवळे खात आहेत, तुम्ही इकडे बघू शकता.
हे आमचा अभय.
तर मित्रांनो, मग आता आमचा आवळीवरला माणूस खाली उतरला. खाली उतरल्याच्या नंतर त्यांच्या खिशामध्ये लय मोठे आवळे आणले. मग यायचे लागले भांडणं, मला द्या मला द्या. मग तो एक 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 करू करू आवळा सगळ्याला वाटून देऊ लागला. वाटून देता देता अहो आमचा मामा पाडसाल हो, तुम्ही थांबा थांबा, आमच्या मामालाच हिसके देऊ लागले. ते मला अरे आवळे खा तुम्ही, पण मामाला हिसके देऊ नका.
आता ना
मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर आमची मंडळी काय म्हणते तुम्ही एकदा ऐका.
हाय,
हाय.
आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर म्हणा एकदा लाईक शेअर.
आपल्या चॅनलवर जर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
बस झालं. किती जमा केली तुम्ही आवळी?
तुम्ही इथे बघू शकता आवळे किती जमा झाले आहेत रुमालामध्ये.
इतकीच जमा केली का?
तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, इथे आवळे किती जमा झालेत बघा. त्याच्यानंतर मित्रांनो, आता हे आवळे पाडल्याच्या नंतर आता यांचा चालू झाला फोटोशूट. तुम्ही इथे बघू शकता शेतामध्ये कसे फोटोशूट करत आहेत.
मित्रांनो, आता फोटोशूट झाल्याच्यानंतर मग आता घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मग आता संध्याकाळी आपल्याला सगळ्याचे कपडे घेण्यासाठी जायचं होतं, म्हणजेच आता दिवाळीचा बाजार करण्यासाठी जायचं होतं. मग ऑटो बोलवलं. ऑटो बोलवल्याच्यानंतर सगळ्याला म्हटलं बसा लवकर ऑटोमध्ये. मग आता याची ऑटोमध्ये बसण्याची तयारी सुरू झाली. आता ऑटोमध्ये बसण्याची तयारी सुरू झाल्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता एक लहान बाळ आहे. त्या बाळाला म्हटलं तुम्ही कुठं चालले? ते म्हणे कपडे घ्यायला. मग म्हटलं कपडे घेण्यासाठी कशासाठी चालले? तर त्याने एक छान असं उत्तर दिलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता ते काय म्हणाला आहे ते. ए Aarush, where are you going? कुठं चालला? कुठं चालला?
सेनगाव.
कशाला चालला रे? कशाला चालला शेणगाव?
कपडे घ्यायला.
हा, आणि कपडे घ्यायला कोण सांगितले तुम्हाला?
कपडे घ्यायला. आईने.
कशासाठी घ्यायचे?
मला कपडे नाहीत म्हणून.
हा,
का मला कपडे नाहीत म्हणून.
तू कपडे नाहीत म्हणून कपडे घ्यायचे का? हा, का ते कपडे संपले का ते? होय, ते कपडे संपले का?
ढिंगळाला हो हो ढिंगळाला ड्रेस घेत आता.
बरं, तू चालला कुठं?
सेनगाव.
कशा रे?
माझ्याकडे कपडे नाहीत म्हणून.
<laughs> तुला मग कपडे द्यायचे का? मग लहानपणीचे कपडे देऊ का? अरे इकडे बाय, इकडे बाय, लहानपणीचे कपडे देऊ का?
नाही, मला नवीन कपडे.
मित्रांनो, आता कपडे घेण्यासाठी आम्ही कपड्याच्या दुकानामध्ये आलेलो आहे.
अरे शांत बस, शांत बस, फोटो काढू तुला.
तुम्ही इथे बघू शकता कपडे घेण्यासाठी किती गर्दी झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता.
इकडे बाय, इकडे बाय, डोळे लावून.
मित्रांनो, आता सर्वांना म्हटलं फटाफट कपडे घ्या, आपल्याला उशीर होईल. मित्रांनो, आता सगळ्यांनी मग कपडे घेण्याची घाई सुरू केली. कपडे घेतल्याच्या नंतर तुम्ही आता इथे बघू शकता, मग सर्वजण म्हणजे आता फोटो काढायचा. मग तुम्ही इथे बघू शकता आम्ही जरासे फोटो काढले, तुम्ही इथे बघू शकता. कपड्याच्या दुकानामध्ये मग आम्ही सर्वांनी फोटो काढले. तुम्ही इथे बघू शकता एक सेल्फी काढलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. मग मित्रांनो, सर्वांनी गडबडीने कपडे घेतले. कपडे घेतल्याच्या नंतर बिल केलं आणि बिल केल्याच्या नंतर मग आता घराकडे जायचं होतं. घराकडे जाण्यासाठी मग आपण येताना ऑटोमध्ये आलतो, परंतु आता जाताना आपल्याकडे ऑटो नव्हता. मग त्याच्यामुळे त्या दुकानदाराने त्याची स्वतःची जी काही गाडी होती ती गाडी पाठवली. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता त्या ज्या काही कापड दुकान केंद्र आहे त्याची ज्या दोन गाड्या होत्या त्यांनी दोन गाड्या इथे लावलेल्या होत्या, तुम्ही इथे बघू शकता. आणि या गाड्यामध्ये आता जी काही आपली मंडळी आहे ही मंडळीला बसायला सांगितलं होतं. आणि आता आपल्याला टाईम झालेला होता, रात्रीचा 1 वाजला होता मित्रांनो. आणि आता आपल्याला घराकडे जायचं होतं. मग यांना गडबड केली, म्हटलं फटाफट आपल्या गाडीमध्ये बसा, आपल्याला जायचं आहे. मग त्यांनी लवकर इथे बघू शकता ही गाडी आहे, या गाडीमध्ये सर्वजण बसले, काही जण बसणं चालू होते. आणि त्याला म्हटलं चला आता आपल्याला गडबडीने निघायचं आहे. आणि आपल्याकडे काही 2-3 मोटरसायकली होत्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे गाडीमध्ये तुम्ही इथे बघू शकता बसू लागली. बसल्याच्या नंतर मग आता आम्ही निघालो घराकडे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 8, 1, 9, 1, 9.
मित्रांनो, सर्वजण गाडीमध्ये बसल्याच्या नंतर जे काही मंडळी उरलेली होती त्या मंडळींना बसण्यासाठी मग आपल्याकडे 2 ते 3 मोटरसायकली होत्या. तुम्ही ते बघू शकता, 2 जिबा व त्याच्यानंतर 2 ते 3 मोटरसायकली अशी आपली भरपूर मोठ्या प्रमाणात मंडळी होती मित्रांनो. आणि एवढे जण आम्ही आता दिवाळी करण्यासाठी आलेलो होतो आणि आम्हाला घराकडे जाण्यासाठी टाईम हा रात्रीचा 1 वाजला होता. तर मित्रांनो, मग आता आम्ही सर्वजण बसल्याच्यानंतर मग आता आम्ही निघालो घराकडे. मित्रांनो, आता तुम्ही इथे बघू शकता, रात्रीचे आम्ही 2 ते 3 मोटरसायकली एका रोडनं चाललो आणि ज्या काही 2 आपल्या गाड्या होत्या त्या 2 गाड्या चांगल्या रोडनं गेल्या, कारण की इकडून रोड खराब असल्यामुळे त्या लहान गाड्या म्हणजे कार लहान असल्यामुळे या रोडनं जाऊ शकत नाही, परंतु मोटरसायकल या रोडने जाऊ शकते. मग त्याच्यासाठी आता आम्ही निघालो घराकडे. तुम्ही इकडे बघू शकता, रातचा 1:30 वाजलेला होता आणि आता आम्ही चाललो घराकडे. मग मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही सर्वजण गावामध्ये आलो. तुम्ही इथे बघू शकता, आता वाजले आहेत 2:30 आणि मित्रांनो 2:30 वाजता आम्ही आता गावामध्ये पोहोचलो. गावामध्ये पोहोचल्याच्या नंतर बरेच जणांचे जेवणं राहिलेले होते. आता त्या गाड्या तिकडे बघू शकतात, ह्या 2 गाड्यामध्ये आपली मंडळी गावामध्ये आलेली आहे. आता ह्या 2 गाड्या रातच्या 2 वाजता कलत आहेत, तुम्ही ते बघू शकता. मित्रांनो, काही आपल्या मोटरसायकली होत्या व या 2 गाड्यामध्ये सर्व मंडळी ही आलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, ह्या 2 गाड्या आता कलत आहे, तुम्ही ते बघू शकता. मग मित्रांनो, त्या दोघांनी गाड्या कलवल्या. गाड्या कलवल्याच्या नंतर गाडी आपल्या जवळ आली. आपल्या जवळ आल्याच्या नंतर त्यांनी गाडी 2 मिनटं थांबवली आणि थांबवल्याच्या नंतर म्हणे, भाऊ आता येतो आम्ही. म्हणलं ठीक आहे भाऊ. म्हणलं जेवण करून जाणार? नाही म्हणे जेवण नाही. म्हणलं चहा? नाही म्हणे चहा बी नाही प्यायचा. बरं म्हणलं मग ठीक आहे या म्हणलं. बरं म्हणे ठीक आहे येतो म्हणे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारे आपली दिवाळी म्हणजे दिवाळीचा बाजार हा पूर्णपणे झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, सर्व मंडळी इथे उभी आहे. आणि आता मित्रांनो, आता ज्याचे कोणाचे जेवण राहिले ते आता जेवण करणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला होता व्लॉग. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी असेच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि